रस्त्यावरती चालत असताना ना, तर बऱ्याच वेळेस आपल्या रस्त्यामध्ये काही दगड असतात, काही रस्त्यावरती काठे असतात, तर काही काही त्या ठिकाणी खोलवर असे खड्डेसुद्धा आपल्याला लागतात. पण ते सर्व आपण पार करून आपण आपल्या ठिकाणावर जातोच, बरोबर ना? तसंच आपल्या आयुष्यामध्ये पण तसंच असतात. आयुष्यामध्ये आपल्या ज्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी ना बऱ्याचशा काही अडचणी येत असतात. काही दगडासारखे कठोर असतात, तर काही काट्यासारखे टोकदार असतात, तर काही काही तर अडचणी अशा खड्ड्यासारखे एकदम खोलवर असतात. त्या सर्वावर मात करून आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत आपल्याला नक्कीच पोहोचायचं असतं. काही अडचणी बघून आपण कधी माघार घ्यायचं नसतं आणि त्याच पद्धतीने आपल्या ध्येयापर्यंत आपण नक्कीच पोहोचायचं असतं. तर कधीही माघारी तुम्ही अडीअडचणी बघून कधीही आपण जे ध्येय आहे ते नक्कीच गाठा. कधीही माघारी तुम्ही फिरू नका. आणि भगवंताचा आशीर्वाद तर आपल्या सर्वांच्या पाठीशी असतंच. रामकृष्ण हरी.
खेळ मांडला.